नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आता मे सुरू होणार आहे. आपल्याला नेक्स्ट सीजन जो आहे त्याचे पण वेध लागलेले आहेत. अशा वेळेस आपल्याला आपल्या जमिनीची योग्य प्रकारे मशागत करणं गरजेचे आहे. पण आपल्याला असे इक्विपमेंट वापरणं गरजेचे आहे की त्यामध्ये आपलं जे ट्रॅक्टर आहे त्याची झीज कमी व्हायला पाहिजे, आवरेज चांगलं मिळायला पाहिजे आणि आपलं इक्विपमेंट जे आहे त्याची क्वालिटी चांगली पाहिजे. मग शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर रोटावेटर घ्यायचा विचार करत असाल तर मग कोणता रोटावेटर घेणार? तर मी तुम्हाला सल्ला देतो की तुम्ही घेतला पाहिजे बिरबलचा रोटावेटर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी तुम्हाला बिरबलच रोटावेटर का घ्यायला सांगतोय, तर त्याच्याही मागे कारण आहे मित्रांनो, तुम्हाला चांगली मशागत करणारं जे अवजार आहे ते मिळालं, तुम्हाला तुमचं ट्रॅक्टर कमी झीज झाली तर शेतकरी मित्रांनो, तर मी तुम्हाला सजेस्ट करतोय तुम्हाला घ्यायचा आहे बिरबलचा रोटावेटर. आता हेच रोटावेटर का घ्यावं, तर त्याच्या मागे अनेक कारण आहेत आणि ते कारण मी तुम्हाला स्पष्ट करणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला की माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर तुम्ही एक वेळ हा ओव्हरव्ह्यू याचा बघून घ्या की कशा पद्धतीनं याचे व्यवस्थित प्रकारे बांधणी केलेली आहे आणि क्वालिटी देखील मटेरियल आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे घेत असताना आपल्याला बऱ्याच वेळा याच्या बॉडीचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्याच्यानंतर याच्या क्वालिटीचा, शॉकअप असतील, हा पाठीमागचा पत्रा असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघून घ्याव्या लागतील. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजिबात फसायचं नाहीये. बऱ्याच कंपन्या ब्रँड नेम असतात पण त्यांच्यामध्ये वापरलं जाणारे जे पार्ट असतात ते आपल्याला कळत नाही. तर आज मी ते तुम्हाला सांगतोय, तर या इकडे. तर शेतकरी मित्रांनो, हा जो वरचा पार्ट आहे तर याचा जर आपण विचार केला तर हा वरच्या बाजूने येतो, याच्या खाली पाते येतात. तर तुम्ही बघून घ्या की हा जो पार्ट आहे तो अदर कंपनी आणि हा बिरबलचा पार्ट आहे. हा आहे साडेतीन एम एम तर हा आहे पाच एम एम. त्याच्यानंतर हे समोरचा जो पार्ट आहे, जो पाईप असतो चौकोनी, तर हा आहे चार एम एम, हा अदर कंपनीचा आहे आणि बिरबलचा आहे पाच एम एम चा. जर वरच्या पार्टचा विचार केला तर दोन्हीमध्ये तुम्हाला फरक दिसून येईल मित्रांनो. हा आहे आठ एम एम तर हा आहे दहा एम एम. अशा प्रकारचं क्वालिटी मटेरियल देण्यात आलेलं आहे. हा जो पाठीमागचा पत्रा आहे तर याचा जर विचार केला मित्रांनो तर हा आहे दोन एम एम आणि हा आहे तीन एम एम. त्याचबरोबर याला जो पाठीमाग पाईप देण्यात आलेला आहे, जेव्हा कधी जास्त आपला घसारा होईल त्यानंतर आपण हे चेंज करू शकतो. तर अदर कंपन्यांचे जे पाठीमागचे पत्रे येतात तर त्याचं जे मोल्ड केलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला संपूर्ण पत्रा बदलावा लागतो. याच्यामध्ये एक पार्ट बदलला तरी आपलं अवजार रिपेअर होतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या पत्र्याला जे शॉकअप दिले जातात तर तुम्ही दोन्हीतला फरक बघा.
हा असतो अदर कंपनी जे आपल्या मागच्या पत्र्यांना वापरतात, तर हा आहे बिरबलचा. हा हेवी आहे, शिवाय याची साईज जर तुम्ही बघितली तर उत्तम प्रकारचं याच्यामध्ये वर्किंग होतं आणि आपलं जे मशागत करताना जमीन आहे ती समतल व्हायला मदत होती. आता जर आपण मेकॅनिझमली जर विचार केला तर शेतकरी मित्रांनो, इतर जे रोटरी आहे त्याला हा जो बावीस एम एम चा देण्यात येतो त्या तुलनेमध्ये जो बिरबलचा आहे तो हा पस्तीस एम एम चा दिला जातो. याच्यामुळे काय होतं की आपलं जे रोटावेटर आहे त्याची ताकद वाढते आणि क्वालिटी देखील वाढते. तर हे तुटण्याची कोणत्याही प्रकारची भीती आपल्याला राहत नाही. आपण कितीही कडक जमिनीमध्ये याचा वापर केला तरी देखील आपल्याला अडचण येत नाही. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे जे कट्स बघत आहात, हे जे रोटरीला असतं तोच पार्ट येथे बनवण्यात आलेला आहे. आणि हा जे अदर कंपन्या आहेत ते आठ एम एम चा बनवतात, तर बिरबल देते दहा एम एम. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याचा जो गिअर बॉक्स देण्यात आलेला आहे तो मल्टी स्पीड आहे. कोणत्याही आपल्या कमी ताकदीच्या ट्रॅक्टरला मोठ्यात मोठा रोटावेटर याच्यामुळे चालू शकतो. त्याचबरोबर पात्यांचं जर सांगायचं झालं तर अदर कंपन्यांचे येतात सहा एम एम चे आणि बिरबलचे येतात आठ एम एम चे. त्याच्यामुळे याला ताकद वाढते, दगडावर गेलं तरी पात तुटत नाही आणि याचे जे आयुष्य आहे ते वाढतं. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला मेंटेनन्स फ्री असा हा रोटावेटर आहे. नक्की खरेदीचा विचार तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, हे ऑइल सील्स आहेत, हे ऑइल सील या पद्धतीचे आहेत, एकदम उत्तम क्वालिटी आहे आणि फेसोफेस याच्यातून कोणत्याही प्रकारचं ऑइल लिकेज होत नाही. पण अदर कंपन्या ज्या वापरतात ते या पद्धतीने वापरतात आणि आपला मेंटेनन्स त्याच्यामुळे वाढतो. त्याच पद्धतीने जर क्रॉसचा विचार केला तर बिरबलचा जो क्रॉस आहे किंवा आपण याला शॉफ्ट म्हणूया, हा हेवी वेट आहे, त्याच्यामुळे हे तुटण्याची कोणतीही शक्यता नाही. आणि हा आहे अदर कंपनीचा, हा सिंपल आणि साधा देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला रेकमेंड करेल की तुम्ही बिरबलचाच रोटावेटर घेतला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला या सगळ्या क्वालिटी त्याच्यामधून मिळेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर बिरबल रोटावेटर बद्दल अधिकची माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवर मी तुम्हाला मोबाईल नंबर देतोय, तेथे जाऊन तुम्ही अधिकची माहिती घेऊ शकता. जर तुमची खरेदी करायची इच्छा असेल तर ते देखील तुम्ही तेथे बोलू शकता आणि तुम्हाला योग्य किमतीत अगदी घरपोच मिळेल, त्याबद्दल अजिबात शंका बाळगू नये. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला रोटावेटरची क्वालिटी कशी चेक करायची हे समजावून सांगितलेलं आहे. जर तुम्हाला हे आवडलं असेल आणि भविष्यात देखील जर अशी माहिती पाहिजे असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.